रविवार पंधरा जून, पहाटेची वेळ, ठिकाण सोलापूर जिल्ह्यातील लांबोटी गाव. या ठिकाणी पुणे पोलिसांनी केलेल्या एका कारवाईनं पुण्यात आणि सोलापूरमध्ये खळबळ माजवली. ही कारवाई म्हणजे पुण्यातील कुख्यात गुन्हेगार टिपू पठाण टोळीचा सक्रिय मेंबर शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याचा एन्काउंटर. हा एन्काउंटर का घडला? शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख कोण होता? एन्काउंटर कायदेशीर होता की यामागे कोणते समीकरण आहे? कारण या एन्काउंटरवर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच यानंतर याचे परिणाम काय झाले, या सर्व घटनांचा सविस्तर तपशील देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही पाहता Digital Ranshing. पुणे महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र, पण गेल्या काही वर्षांपासून इथली गुन्हेगारी ही चर्चेत आहे. हडपसर, कोंढवा, वानवडी आणि मगरपट्टा या परिसरात टिपू पठाण टोळीने दहशत निर्माण केली होती. या टोळीचा एक महत्त्वाचा मेंबर होता एकोणतीस वर्ष शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख. शाहरुखवर खुनाचा प्रयत्न, खंडणी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, जबरी चोरी, मारहाण आणि धमकी देणे यासह तब्बल पंधरा गंभीर गुन्हे दाखल होते. मार्च दोन हजार पंचवीस पासून तो मोक्का म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत फरार होता. त्याच्यावर पाच आर्म्स ऍक्टचे गुन्हेही दाखल आहेत. पुणे पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की शाहरुख सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावात आपल्या नातेवाईकांच्या घरी लपला आहे. ही माहिती मिळताच पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट पाच आणि सहाने मोहोळ पोलिसांच्या सहकार्याने शनिवारी मध्यरात्री ऑपरेशन सुरू केलं. पहाटे साडेतीन ते पाच वाजल्याच्या दरम्यान पोलिसांनी शाहरुख लपलेल्या घरात घेराव घातला. याच ठिकाणी ही थरारक चकमक घडली, ज्याने पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ माजवली. आता हा एन्काउंटर का घडला आणि त्यामागचं कारण नेमकं काय होतं पाहूयात. पोलिसांनी लांबोटी गावातील घराला घेराव घातला तेव्हा शाहरुखला पकडण्याची तयारी पूर्ण होती. पण शाहरुखने पोलिसांना पाहताच पळण्याचा प्रयत्न केला आणि पिस्तुलातून गोळीबार सुरू केला. काही अहवालांनुसार त्याने स्वतःच्या मुलांना ढाल म्हणून वापरण्याचा देखील प्रयत्न केला, ज्यामुळे परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. या चकमकीत शाहरुख गंभीर जखमी झाला आणि त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन पिस्तूल, दोन चाकू, नऊ काडतुसे जप्त केली. पुणे पोलीस गुन्हे शाखेचे अतिरिक्त आयुक्त पंकज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुखने पोलिसांवर गोळीबार केल्याने प्रत्युत्तरात्मक कारवाई अपरिहार्य होती. ही कारवाई पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या यशस्वी ऑपरेशनचा भाग होती. पण या घटनेनंतर शाहरुखची पत्नी आणि वडिलांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की शाहरुखने गोळीबार केला नव्हता आणि हा एक बनावट एन्काउंटर आहे. याबाबत सोलापूर पोलीस आणि फॉरेन्सिक पथकाने तपास सुरू केला असून पोस्टमार्टम अहवालानंतर अधिक स्पष्टता येईल. पण हा शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख नेमकं कोण होता? शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख हा पुण्यातील टिपू पठाण टोळीचा कुख्यात मेंबर होता.
वयाच्या अवघ्या पंचवीशीत त्याने हडपसर, कोंढवा, वानवडी आणि काळेपडळ परिसरात दहशत निर्माण केली होती. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि जबरी चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल होते. एका घटनेत त्याने आपला साथीदार नोमन सय्यद याच्यासोबत हडपसरमध्ये एका food delivery boy Umar Shakeel Shaikh याला चाकूचा धाक दाखवून सहाशे तीस रुपये आणि मोबाईल लुटला होता. याशिवाय त्याच्यावर आर्म्स ऍक्ट अंतर्गत पाच गुन्हे दाखल होते, ज्यामुळे तो पोलिसांसाठी मोठा डोकेदुखी ठरत होता. शाहरुखवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाली होती आणि तो मार्च दोन हजार पंचवीस पासून फरार होता. त्याची गुन्हेगारी कारकीर्द इतकी कुख्यात होती की स्थानिक लोकांमध्ये त्याच्याबद्दल भीतीचं वातावरण होतं. टिपू पठाण टोळीच्या माध्यमातून त्याने खंडणी आणि हिंसाचाराचं साम्राज्य उभं केलं होतं. त्याच्या फरारीमुळे पोलिसांवर त्याला पकडण्याचा दबाव वाढला होता आणि अखेर ही गुप्त माहिती पोलिसांना मिळाली, ज्यामुळे हा एन्काउंटर घडला. शाहरुखच्या एन्काउंटरमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ माजली आहे. टिपू पठाण टोळीवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण शाहरुख या टोळीचा महत्त्वाचा मेंबर होता. या कारवाईमुळे पुणे पोलिसांना गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी बळ मिळालं आहे. स्थानिक नागरिकांमध्येही या घटनेनंतर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी पोलिसांचं कौतुक केलं तर काहींनी या एन्काउंटरच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. शाहरुखच्या पत्नी आणि वडिलांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की शाहरुखने गोळीबार केला नव्हता आणि पोलिसांनी त्याला थंड डोक्याने प्लॅनिंग करून मारलं. या आरोपांमुळे हा एन्काउंटर वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. पुणे आणि सोलापूर पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला असून फॉरेन्सिक अहवालात आणि साक्षीदारांचे जबाब तपासले जात आहेत. पुणे पोलीस गुन्हे शाखेचे अतिरिक्त आयुक्त पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की ही कारवाई पूर्णपणे कायदेशीर होती आणि शाहरुखच्या गोळीबारामुळे पोलिसांना प्रत्युत्तर द्यावं लागलं. शासनानेही या कारवाईचं समर्थन केलं आहे आणि गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अशी अशा कठोर कारवाईची गरज असल्याचं म्हटलं आहे. पण या घटनेनंतर मानवाधिकार संघटना आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वतंत्र तपासाची मागणी केली आहे. शाहरुखचा हा एन्काउंटर पुण्यातील गुन्हेगारी विश्वाला हादरून टाकणार आहे. पण प्रश्न असा आहे की हा खरंच कायदेशीर एन्काउंटर होता का, की यामागे काही लपवलं आहे? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा digital ranshing.